नमस्कार. आता मेहंदीची तयारी चालू झालेली असते. इकडे प्रिया छानपैकी तयार होऊन मेहंदीसाठी बसलेली असते आणि मेहंदी आर्टिस्टची वाट बघत असते. तर इकडे रूममध्ये अर्जुन देखील तयार होऊन बसलेला असतो. तेवढ्यात तिथे अश्विन येतो. अर्जुन म्हणतो, अरे अश्विन, चैतन्य कुठे आहे? मला तो कालपासून दिसलाच नाही आहे. तेव्हा चैतन्य आता गोंधळून जातो. दादाला काय उत्तर द्यावं? जर दादाला खरं सांगितलं प्रियाने त्याला इथून हाकलून दिलं आहे तर दादा हा मेहंदीचा कार्यक्रमच करणार नाही. तेव्हा अर्जुन परत विचारतो, अरे अश्विन, मी काय विचारतोय तुला, चैतन्य कुठे आहे? मी त्याचा फोन लावतोय, तो लागत सुद्धा नाहीये. आता मात्र चैतन्याला काय उत्तर द्यावं ते समजत नाही. तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे दादा आटप पटकन, अरे मेहंदीचा कार्यक्रम आहे तुमचा, पटकन यावर जॅकेट घाल आणि चल खाली. तेव्हा अर्जुन म्हणतो, थांब अश्विन, चैतन्य कुठे आहे सांग, त्याशिवाय मी मेहंदीला येणार नाही. आता मात्र अश्विनला काय बोलावं समजत नाही. तेव्हा अश्विन म्हणतो, अरे दादा तुला माहीत आहे ना लग्नाची किती गडबड आहे, म्हणून डॅडाने लग्नाच्या कामासाठी चैतन्याला मुंबईला पाठवलं आहे. ते ऐकून अर्जुनला धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, काय? मी तर त्याला फोन लावतोय, तो फोन डायरेक्ट कट होतोय, फोन लागतच नाही आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे रेंजचा प्रॉब्लेम असेल, रेंज नसेल. अर्जुनला मात्र ते काही उत्तर पटत नसतं. चैतन्य म्हणतो, अरे चल दादा, तिकडे प्रियाने मेहंदी आर्टिस्ट बोलवली आहे. अरे तिच्या नावाची मेहंदी तुझ्या हातावर काढायची आहे ना, तुझ्या हातावर तिच्या नावाची मेहंदी चांगलीच रंगणार आहे, कारण तुमच्यात तेवढं प्रेम आहे, तिचं प्रेम आहे तुझ्यावर भरपूर. आता मात्र अर्जुनला खूप राग येतो. अश्विन निघून जातो. अर्जुन म्हणतो, नाही, जोपर्यंत चैतन्य येणार नाही तोपर्यंत मी ही मेहंदीचा कार्यक्रम करणार नाही. मला आता डॅडांनाच विचारलं पाहिजे. म्हणून तो खाली येतो. Dad, dad. तेव्हा कल्पना प्रताप तिथेच असतात. तेव्हा प्रताप म्हणतो, काय झालं रे अर्जुन? तेव्हा अर्जुन म्हणतो, डॅड तुम्ही चैतन्याला मुंबईला पाठवलं आणि आता मेहंदीच्या कार्यक्रमाच्या वेळेस. तेव्हा प्रताप म्हणतो, नाही रे अर्जुन, मी त्याला कुठेच नाही पाठवलं आहे, तो मुंबईला नाही गेला आहे. आता मात्र अर्जुनला समजतं की नक्की काहीतरी गडबड आहे. ज्या अर्थी अश्विन सांगतोय चैतन्य मुंबईला गेलाय आणि डॅड सांगतो नाही, त्या अर्थी नक्कीच काहीतरी गडबड आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, डॅड मला खरं खरं सांगा चैतन्य कुठे आहे? मी अश्विनला विचारलं तर अश्विन म्हणतो तो लग्नाच्या कामासाठी मुंबईला गेला आहे, डॅडाने पाठवलं आहे त्याला. तेव्हा आता प्रताप आणि कल्पना हादरतात. अरे बापरे, आता काय उत्तर द्यावं याला, कसं सांगावं? तेव्हा अर्जुन म्हणतो, मम्मा सांग मला, नाहीतर मी ह्या मेहंदी कार्यक्रम करणार नाही. तेव्हा कल्पना म्हणते, सांगते, अरे प्रियाने चैतन्याला या लग्नापासून लांब राहा असं सांगितलं आहे, म्हणून चैतन्य इथून निघून गेला आहे. आता मात्र ते ऐकून अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकते. अर्जुन म्हणतो, तिची हिंमत कशी झाली माझ्या मित्राला माझ्याच लग्नापासून लांब ठेवायची? नाही, जोपर्यंत चैतन्य इथे येत नाही तोपर्यंत मी मेहंदीचा कार्यक्रम करू देणार नाही. आता मात्र अर्जुनचं ते बोलणं ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. पूर्णाजी म्हणतात, अरे अर्जुन असं काय करतोयस तू? अरे नाही आहे ना चैतन्य, असू दे ना, तू कार्यक्रम करून घे. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुला माहीत आहे ना चैतन्य या घरचाच मेंबर आहे म्हणून, आणि चैतन्यशिवाय मी हा मेहंदीचा कार्यक्रम करूच शकत नाही, त्याला इथे बोलव तरच मी करेन. अर्जुन परत चैतन्याला फोन लावतो तर फोन डायरेक्ट कट होतो, कारण तो भामट्या प्रियाने चैतन्याचा नंबर हा ब्लॅकलिस्टमध्ये टाकलेला असतो हे कोणाला माहीतच नसतं. आता मात्र अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अर्जुन बाहेर येतो आणि प्रियाच्या सनसरीत कानाखाली मारतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मित्राला माझ्या लग्नापासून दूर ठेवायची? जोपर्यंत तो इथे येत नाही तोपर्यंत हा मेहंदीचा कार्यक्रम होऊ शकत नाही. आता मात्र प्रियाला काय बोलावं ते समजत नाही. प्रियाला मोठा धक्काच बसतो. अर्जुन हा रूममध्ये जाऊन बसतो आणि कल्पना प्रियाला म्हणते, प्रिया चैतन्याला फोन करून बोलव. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, नाही, तो नाही येईल तो बरा होईल. तो अर्जुनच्या मनात सायलीबद्दल नको नको ते भरवत असतो. तेव्हा कल्पना म्हणते, चैतन्य आला नाही तर अर्जुन हा मेहंदीचा कार्यक्रमच होऊ देणार नाही. आता मात्र प्रिया हादरते, तिला काय करावं ते समजत नसतं. अर्जुनचा राग बघून तिला मोठा धक्काच बसलेला असतो.
शेवटी प्रिया ही चैतन्यला फोन करतेच.
असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.